नमस्कार मंडळी, 4 दिवस एका घरात राहून आम्ही निघालेलो आहोत दुसऱ्या स्टेटकडे. आता आम्ही होतो न्यूयॉर्क स्टेटमध्ये, तर आता आम्ही जाणार आहोत वर्मॉन्ट स्टेटमध्ये. तर आता आम्ही फेरी घेणार आहोत. फेरी घेऊन आम्ही जाणार आहोत वर्मॉन्ट स्टेटमध्ये आणि तिथे आमचा 2 दिवसाचा एका घरामध्ये स्टे असणार आहे. तर आम्हाला लेक व्ह्यू असं घर मिळालेलं आहे. तर त्या घरामध्ये आता आम्ही 2 दिवस राहायला जाणार आहोत. तर अशी ही आमची 6 ते 7 दिवसाची ट्रीप आहे. तर तुम्ही एन्जॉय केलीच असेल आमच्याबरोबर. तर आता आम्ही लेक जॉय सिटी पास होऊन आता आम्ही वर्मॉन्ट स्टेटकडे जायला निघालेलो आहोत. आणि सुंदर असा डोंगर आणि समोर दाट झाडी असलेला डोंगर खूप छान वाटत होता. आणि आम्ही पाठीमागच्या वेळेससुद्धा समरमध्येच आलो होतो आणि जेव्हा फॉल चालू होतो, फॉलमध्ये तर खूप सुंदर दिसतं. तर आता आम्ही आमच्या फेरीकडे पोचलेलो आहोत आणि हा आहे लेक शॅम्पलेन. तर लेक शॅम्पलेन हा एकदम समुद्रासारखाच वाटत होता, खूप मोठा होता हा लेक शॅम्पलेन. तर आता आम्ही सगळ्यांचे तिकीट्स काढले. लहान 5 वर्षाच्या खाली मुलांना फ्री होतं, 5 वर्षाच्या वरती मुलांना तिकीट्स होते. तर आता हे मस्त हा लेक शॅम्पलेन होता आणि सगळे जण फोटोसुद्धा काढत होते, कारण की ही फेरी खूपच छान होती आणि ह्या लेकमध्ये फिरायला खूप सुंदर वाटत होतं. मी याचा आधी अनुभव घेतलेला आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतं मला. तर माहिती आम्ही अशी फेरी घेऊन आधी वर्मॉन्ट स्टेटमध्ये एका ठिकाणी राहायला गेलो होतो. तर मध्ये आम्हाला खूप भूक लागली होती, आम्ही उतरलो. त्यानंतर आम्ही एका नेपाल्स किचन ह्या रेस्टॉरंटमध्ये जेवण केलं. तर आम्ही अशा भाज्या ऑर्डर केल्या होत्या आणि इथे जानकी बघा मस्त अशी श्राव्याला भात खायला घालत आहे आणि ती खूपच तिला खूपच लाड करत होती. श्राव्या तिचे खूप लाड करायची, त्यामुळे त्या दोघींचं एवढं छान जमायचं.
अरे अरे तिच्या तोंडात बोट घालते.
आणि ती पण तिला खायला घालत होती आणि श्राव्यासुद्धा तिच्याबरोबर नेहमी खेळत असते. त्या दोघींचं खूप जमायचं. त्यानंतर आता आम्ही आमच्या डेस्टिनेशनकडे पोचलेलो आहोत. तिथून 1 तासाचा प्रवास होता. जेवण केलं आणि निघालो आणि आता आम्ही आमच्या घराकडे पोचलेलो आहोत. तर दुसऱ्या घरात आलो आम्ही राहायला आणि हे घर असं आहे आणि इथे आम्ही 2 दिवस असणार आहे. तर हे आहे किचन, फ्रीज दिलेला असतो इकडे. इकडे 2 बेडरूम आहेत, इथे एक बेडरूम आहे, इकडे एक बेडरूम आहे. तिकडे वॉशरूम आहे आणि इकडे एक बेडरूम आहे. फन फन. आणि इकडे तीनच बेडरूम आहे अगं डिम्पल. डिम्पल चेक करते सगळं आहे का व्यवस्थित. त्यांच्याकडे सगळं आहे का? मॅक अँड चीज पण आहे आणि बघ हे पण आहे, चिकपी पण आहे, ऑल पर्पज फ्लावर पण आहे, सगळं आहे.
पण त्याची भाजी.
आणि आम्ही मस्त संध्याकाळी शेकोटी केली होती आणि ही लाकडं श्रीकांतने आम्ही स्वतः घरून आणलेली होती आणि आम्हाला बार्बिक्यूसुद्धा करायचं होतं, टिक्का पनीर सगळं करायचं होतं. त्यामुळे आम्ही सगळे इथे एन्जॉय करत होतो. समोर असा लेक आणि हा लेक शॅम्पलेनच आहे आणि त्याचं पाणी एकदम गुडघाभरच होतं. असं वाटत होतं की खूप खूप खोल असणार आहे. त्या लेकमध्ये सुद्धा आम्ही कायाक केलं, सगळ्यांनी केलं, सगळ्या मुलांनी सुद्धा केलं आणि खूप छान होतं इथलं पाणीसुद्धा. हाय कर श्रेयांश, हाय हाय. आणि हे आमचं घर आहे 2 दिवसासाठी. वाव, तू पण फोटो काढतो श्रेयांश, मावशीचा फोटो काढतो. तुला आवडलं इथे? आवडलं? वाव, तू माझा फोटो काढला. सगळ्यांनी फायरपीटच्या जवळ एन्जॉय केलं. त्यानंतर डिम्पलने पनीरला मॅरिनेशन केलं आणि त्यानंतर कणीसुद्धा मी ह्या जाळामध्ये भाजले. मी सगळ्यांना कणीसुद्धा भाजून दिले. त्यांनी कणीसुद्धा आणले होते वॉलमार्टमधून आणि मस्त असे जाळावरती कणीस भाजलेले होते आणि मस्त असा सुंदर सनसेटसुद्धा झालेला होता. तर छान आम्ही सगळे एन्जॉय करत होतो आणि पुढे एकदम शांत असं पाणी होतं, एकदम निवांत वाटत होतं सगळ्यांनाच. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी कणीस खाल्लं आणि जैने सुद्धा खाल्लं.
पनीर त्याने काळं लावून घेतलंय सगळं इथे. कसं आहे बाळा? कसं लागतंय? भारी. सागरजी तिकडे पनीर टिक्काचं तयारी. नदी कडेला बसून मस्त वाटते ना. म्हणजे हा लेक आहे. हा खा, अच्छा खाऊ करतायत काका. मस्त नदीच्या कडेला बसून आम्ही एन्जॉय करतोय, है ना शाहू?
इथे छान पनीर टिक्का बनवायचं काम चालू आहे आणि ते नेहमी सागर जिजूंकडेच असतं, ते नेहमी छान बनवतात. तर ते आता ग्रिल करत आहे. आता हा ग्रिल जो आहे छोटा तो आम्हीच घरून घेऊन आलो होतो. इथे सुद्धा होतं, जे आधीचं घर होतं तिथं तर खूप छान होतं, पण इथे आम्ही सुद्धा आणलेलं जे त्याचा पण आम्ही वापर करून घेतला आणि मस्त असं पनीर टिक्का रेडी झालेलं होतं आणि खूप छान आम्ही एन्जॉय केलं. मस्त असं संध्याकाळी वातावरण पण एवढं छान होतं. 9 वाजता अंधार होत होता, त्यामुळे मस्त वाटत होतं. छान पनीर टिक्का आणि त्यासोबत आमच्या सगळ्यांच्या गप्पा आणि गाणीसुद्धा आम्ही लावलेले होते आणि छान असं एन्जॉय करत होतो.
मस्त सकाळचं वातावरण आहे आणि एकदम शांत असं. आणि हा लेक शॅम्पलेन आहे.
सकाळी सगळ्यांनी कायाकसुद्धा केलं याच्यामध्ये आणि आम्ही संध्याकाळी केलं डिम्पलने आणि मी, कारण की मुलांमुळं आम्हाला टर्न घ्यावे लागत होते. इथंसुद्धा सुंदर कायाक करायला खूपच छान जागा होती आणि त्यांनी कायाकसुद्धा अवेलेबल करून दिलेले होते. आणि हे जे घर होतं तर हे आमचं घर होतं 2 दिवसासाठी. तर तुम्ही बाहेरून बघितलं नव्हतं, तर हा त्याचा बाहेरचा व्ह्यू आहे. आणि इथे श्रेयांश आणि जय एकदम दगडी खेळत आहेत इथे आणि ते एकदम भिजले त्याच्यामध्ये, खूप मज्जा केली त्यांनी त्या पाण्यामध्ये. तर आज आहे आमचा ह्या घरातला शेवटचा दिवस आणि इथे सुद्धा कायाक करण्यासाठी होतं. तर सागर जीजू आणि श्राव्या कायाक करायला गेलेत. पाणी एकदम आता शांत झालं आहे, सकाळी एकदम वेवी होतं. तर जानकी आणि मी पण आली इकडे आणि थोडंसं आज रिलॅक्स, आम्ही घरीच थांबलो होतो, छान एन्जॉय करतो आहे आम्ही सगळे. आणि मस्त काल पनीर टिक्का केलं होतं. आज शेवटचा दिवस आहे, उद्या आम्ही घरी जाणार, कारण की 4, 5, 6 दिवस झाले आता, उद्या आम्ही घरी जाणार निवांत. आणि मस्त असं वेदर होतं, खूप छान वाटलं सगळ्यांसोबत असा टाईम स्पेंड करून. तर ही होती आमची 6 दिवसांची ट्रिप आणि संध्याकाळी मस्त डिम्पलने बनवलेली आम्ही ओली भेळसुद्धा खाल्ली. आम्ही सगळं साहित्य घेऊन आलो होतो, सगळं एन्जॉय करत होतो. आणि पाणी बघा किती छान आहे, किती शांत आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.